हेच दान दे गा देवा, देवा, हेच दान दे गा देवा.
तुझा विसरण व्हावा, तुझा विसरण व्हावा, गुण गाईन आवडी आवडी, गुण गाईन आवडी.
ए तुझा विसरण व्हावा, तुझा विसरण व्हावा, गुण गाईन आवडी, आ गुण गाईन आवडी.
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी माझी, हेची माझे सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी, हेची माझी, हेची माझी, हेची माझी सर्व जोडी जोडी, हेची माझी सर्व जोडी जोडी, गुण गाईन आवडी आवडी, गुण गायन आवडी,
हेची माझी सर्व जोडी, सर्व जोडी हेची माझी इको हेची माझी दरना रे ना आ आ रे ना रा रे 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 रा
माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी जोडी गुण गाईन आवडी, गुण गाईन.
गुण गायन
टाळी वाजवा, भजन करा. माय बापानो, एवढा सुंदर सोहळा आपल्या शेलू नगरीमध्ये या बोराडे परिवारातील एका सुंदर व्यक्तीनं विनोद नावानं या ठिकाणी भव्य दिव्य अशा पद्धतीनं आयोजित केलेला आहे. तरी या सोहळ्याचा आपण सगळ्यांना आनंद घ्यायचा आहे. मोठ्यानं टाळ्या वाजवून देवाचं भजन करा.
जय जय विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान श्री श्री संत तुकोबाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा. गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी. तुका मने गर्भवासे, सुखे घालावे आम्हासे. गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी. समचरण सरोजं सांद्रनीलाबुदाभं जगननीतपाणि मंडनं मंडनाय.
तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयदबलहासं विठ्ठलं चिन्तयामि.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
करो प्रथम पांडुरंगा
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथे
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया,
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथे वितारू, बाबाजी सद्गुरु दास तुझा.
पांडुरंगा करू प्रथम दुसरे चरण संतांचिया,
आजचे कीर्तनकार श्री हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कोठुळे यांचा सत्कार करण्यासाठी मी श्री व्यंकटेश बापू चव्हाण यांना अशी विनंती करतो की त्यांनी महाराजांचा सत्कार करायचा आहे. आणि महाराजांचा सत्कार झाल्यानंतर ज्यांनी या देशासाठी देशसेवा केली असे स्वातंत्र्य सैनिक श्री भगीरथजी यांचा सत्कार या सेलू शहराचे लाडके नेते माननीय श्री विनोदराव बोराडे सर यांना विनंती आहे की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. या ठिकाणी ज्यांनी सात दिवस भजनाची सेवा केली जोडगाव भजनी मंडळ यांचाही या ठिकाणी सत्कार होईल. आणि त्यानंतर सूरजनगर भजनी मंडळ यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होईल. सर्वांनी टाळ्या वाजवा. खऱ्या खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात खूप मोठे गायक वादक, खूप मोठे कीर्तनकार झाले, पण गावागावातला काकडा आणि हरिपाठ ज्यांनी जिवंत आणि ज्वलंत ठेवला ही सर्व वारकरी मंडळी जोडगाव भजनी मंडळ असेल आणि सूरजनगर भजनी मंडळ असेल यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होईल.
विनोदराव बोराडे यांना विनंती आहे, भाऊंनी वर यायचं आहे. स्वातंत्र्य सैनिक श्री भगीरथजी यांचा सत्कार या ठिकाणी विनोदरावजी बोराडे करीत आहेत. सर्वांना विनंती आहे, आपण टाळी वाजवून स्वागत करायचं आहे. साहेबांच्या हस्ते हा या ठिकाणी सत्कार होत आहे.
आदरणीय भागीरथजी गेना हे स्वातंत्र्य सेनानी आपल्या सेलूतील सगळ्यात थोर स्वातंत्र्य सेनानी आहेत आणि या वर्षी ते शंभर वर्ष ते पूर्ण करत आहेत. हा एक युनिक उदाहरण आपल्या समोर आहे. शंभर वर्षाचे असूनही त्यांची तब्येत बघा कशी आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये त्यांनी आपला लढा दिलेला आहे. त्या भगीरथजी गेना यांचा सत्कार आपण करत आहोत. सर्वांना विनंती आहे की टाळ्या वाजवून या थोर स्वातंत्र्य सेनानीचा सत्कार करावा. हो. आपण जी महिलांसाठी गुढी स्पर्धा आयोजित केली होती त्यातले काही विशेष पारितोषिक द्यायचे राहिले होते. त्या महिला जर इथं हजर असतील तर त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठाकडे येऊन त्यांचं पारितोषिक घेऊन जावं. कुमारी आशा जोरगेवार, आशा जोरगेवार, कुंता विलास बेटकर, कुंता विलास बेटकर या जर हजर असतील इथे तर त्यांनी लगेच व्यासपीठाकडे यायचे. पूजा गोविंद सरकाळे, पूजा गोविंद सरकाळे, प्रीती अक्षय कोल्हाळ आणि अर्चना मुक्तीराम कोल्हाळ या सर्व भगिनींना विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठाकडे यावं. काय नाव? हा? अर्चना, अर्चना महाराज सांगा. अर्चना मुक्तीराम कोल्हाळ, प्रीती अक्षय कोल्हाळ, कुंता विलास बेटकर आणि पूजा गोविंद सरकाळे.